कुलस्वामिनी जय जमुवाय माता व अंबिकेश्वर महादेव महाशिवरात्रीनिमित्त काळखेडे येथे यात्रा उत्सव. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील काळखेडे येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी यात्रा उत्सव येत असतो. दरवर्षी अतिशय उत्साहात सदर यात्रा उत्सव संपूर्ण गावातून भव्य अशी तगतराव मिरवणूक काढण्यात येत असते. या ठिकाणी भव्य स्वरूपात विविध दुकाने देखील लावण्यात येत असतात, ज्यात प्रामुख्याने फरसाण, विविध खेळणी, पाळणे, महिलांसाठी गृहोपयोगी वस्तू असे विविध स्टॉल देखील लावण्यात येत असतात. तर दरवर्षी सालाबादाप्रमाणे काळखेडे येथील या महाशिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी होत असलेल्या यात्रोत्सवात मोठ्या संख्येने आप्तेष्ट, नातलग, मित्रपरिवार या ठिकाणी येऊन अंबिकेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेऊन, कुलस्वामिनी जय जमुवाय मातेचं दर्शन घेऊन या यात्रोत्सवाचा आनंद लुटत असतात. यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी भव्य लोकनाट्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन केले जात असते. तसेच कुस्त्यांचे देखील आयोजन करण्यात येत असते. आजूबाजू पंचक्रोशीतील मल्ल या ठिकाणी येऊन या कुस्त्यांमध्ये सहभागी होत असतात. तर कुस्तीत जिंकलेल्या मल्लास या ठिकाणी रोख स्वरूपात, भांडे स्वरूपात या ठिकाणी बक्षीस देखील देण्यात येत असते. तर लोकनाट्य तमाशा मंडळाच्या माध्यमातून प्रबोधनात्मक या ठिकाणी जनजागृती केली जात असते, ज्यात प्रामुख्याने बालविवाह, दारूबंदी अशा विविध याच्यावर लोकनाट्य तमाशा मंडळाच्या माध्यमातून जनजागृती केली जात असते. तर यावेळेस अनिताताई अंमळनेर यांचा लोकनाट्य तमाशाचे देखील आयोजन करण्यात आले. तर कार्यक्रमासाठी काळखेडे येथील कचवे परिवाराच्या वतीने या ठिकाणी भव्य स्वरूपात या यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते व त्यासाठी ग्रामस्थ यांचे सहकार्य देखील लाभत असते. तर विशेष म्हणजे या ठिकाणी काळखेडे येथे कुलस्वामिनी जय जमाय मातेचं दहा दहा दोन हजार एकवीस रोजी या ठिकाणी स्थापना करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी अंबिकेश्वर महादेव मंदिराची देखील स्थापना आठ नऊ दोन हजार बावीस रोजी करण्यात आली. त्यानिमित्तानेच या ठिकाणी भव्य स्वरूपात यात्रा भरवली जात असते. तर या कार्यक्रमाचे आयोजन कचवे परिवाराच्या वतीने करण्यात आले. तर ज्यात प्रामुख्याने ज्येष्ठ मार्गदर्शक शांताराम बोरमल पाटील, शांताराम सूर्यभान कचवे, जिल्हा परिषद सदस्य रामदादा बदाने, पेठ अनिल नारायण, प्रकाश कौतिक, नानू एकनाथ, किरण नारायण, उमेश हिरालाल कचवे, छोटू बाबा, गुलाब शरद कचवे, सचिन मच्छिंद्र कचवे, बाळू नाना रामचंद्र मच्छिंद्र कचवे, चिंतामण कचवे व संपूर्ण सूर्यमुखी मारुती मित्रमंडळ यांचे या ठिकाणी मोलाचे असे सहकार्य लाभत असून सदर यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत आहे.
काळखेडे येथे सालाबादाप्रमाणे महादेव महाराज यांच्या यात्रानिमित्ताने आमच्या काळखेडे येथे आश्रमशाळेच्या प्रांगणात सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून आणि लोकांच्या आग्रहास्तव एक मनोरंजन म्हणून एक तमाशाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. तसंच आज महाशिवरात्रीनिमित्त काळखेडे येथे कुस कुस्तींचाही कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याचप्रमाणे आमच्या गावकऱ्यांचे आणि कछवे परिवारांमार्फत दर सालाप्रमाणे कार्यक्रममध्ये तमाशाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तमाशाचा पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन जो आहे, तर जे कलाकार असतं त्या कलाकारांना त्यांच्या कलेला वाव दिला गेला पाहिजे. महिला कर महिला जे असतील किंवा पुरुष जे असतील त्या कलाकारांना आपण ग्रामीण भागात महिलांना मान सन्मान दिलाच पाहिजे. त्यांचं जे कौशल्य गुण गुण कौशल्य त्यांना त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तसा पाहिजे. ते तेही कोणाच्या मुली असतात, कोणाच्या पत्नी असतात, तर त्यासाठी आज जो तमाशा म्हणून लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन असतो तो बदलला गेला पा पाहिजे आणि त्यांना त्या कार्यक्रमात ते जे महिला असतील, कर्मचारी असतील, त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सजीव बुद्धीने पाहिजे, जेणेकरून तेही कोणाच्या पत्नी असतील, कोणाच्या मुली असतील, तर यासाठी गावात कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या गावात कार्यक्रम आयोजित केला असताना कुठे गालबोट न नको लागलं पाहिजे आणि सगळ्यांनी शिस्तीचे पालन करून जेणेकरून भविष्यात जे कलाकार असतील त्यांना आपल्या काळखेडे गावातील बाबतीत मान सन्मान पाहिजे, यासाठी सगळं गावकऱ्यांनी मित्रपरिवारांनी योग्य ते सहकार्य केलं पाहिजे, ही माझी एक इच्छा आहे. अनिता राणी अंमळनेरकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम इथं यात्रानिमित्त आयोजित केलेला आहे. तर त्यांच्याकडूनही लोकांना अपेक्षा येते की चांगल्या पद्धतीने कला सादर करावी, जेणेकरून त्या का कार्यक्रमातून लोकप्रबोधनासाठी योग्य ते असा मेसेज गेला पाहिजे.
अनिता राणी अंमळनेरकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ यांच्या कार्यक्रममध्ये मी दहा वर्षापासून कार्यक्रम करते आणि यांच्या कार्यक्रमाबद्दल मला काहीच तकलीफ नाही आहे, काहीच हेच नाही, अडचणच नाही आहे. त्यांच्या कार्यक्रमामधून मला एवढं अभिनंदन झालं आहे की मी सांगू शकत नाही. आणि हे जे लोक येतात त्यांना आम्ही मनापासून खुश करतो किंवा जे त्यांना पटतं ते आम्ही कार्यक्रम करतो. जे त्यांनी सांगितले, जे आमचे कलाकार आहेत ते पण त्या रात्रीभर जागरण करतात, जे नाही ते करू शकतात त्यांच्यासाठी, कारण की ते लोक आहेत त्यांचं मनोरंजन आम्ही जे पटले ते करू शकतो त्यांच्यासाठी. आम्ही कार्यक्रममध्ये त्यांना हे शिकवतो की बा त्यांनी दारू सोडायला पाहिजे आणि आपला संसार जोडायला पाहिजे. या निमित्त आम्ही त्यांना हे शिकवतो की त्यांनी जे आम्ही बोलतो ते त्यांनी नियोजन करायला पाहिजे. बालविवाह बा जे काही दुसऱ्यासोबत लग्न करतात त्यांच्यासोबत मारपिटी करावं नाही, हे करावं नाही, ते करावं नाही बा, याच्याबद्दल आम्ही त्यांना शिक्षण देतो. त्यांना त्यांना जर पटत असेल तर त्यांनी आमच्या बोलण्याचं अभिनंदन करावं याची मी नम्र विनंती.
नमस्कार, शरद रतन पिंपळे. आमचा तमाशा अनिता राणी अंबडनेरकर. नेहमी आम्ही या वर्षाला नवीन पार्टी काढलेली आहे, तरी आम्ही गावागावामध्ये तमाशा करतो, जनजागृत करतो. परंतु गावामध्ये काही गावामध्ये आमची सोय होते, काही गावामध्ये सोय होत नाही. आणि आम्ही दारू बंद करा हे असं काही कार्यक्रम करतो, बालविवाह व्हायला नको पाहिजे असं काही कार्यक्रम करतो, तरी सरकारकडून आम्हाला काही मान सन्मान किंवा काही गोष्टीचा अडचण येते. त्याच्यामुळं सरकारने आमच्या गोष्टीवरती आमच्या शब्दाचा मान करून आम्हाला काहीतरी मानधन द्यायला पाहिजे किंवा आमचा उदरनिर्माण करायला पाहिजे. आम्ही नेहमी अंमळनेर तालुका, जळगाव जळगाव जिल्हा म्हणजे जेवढे काही जिल्हे बाहेर सर्वकडे फिरतो. गावागावामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे असं म्हणून आम्ही कार्यक्रम करतो. काही मध्ये आमचे छेडछाड होते, बाया माणसांना मान सन्मान भेटत नाही, कोणी काही बोलतं कोणी काही बोलतं, असं व्हायला नको. याच्यामुळं जिवंत कला दाखवतो आम्ही. याच्यामुळं सरकारकडून आम्हाला एवढंच अपेक्षा आहे की आमच्या ज्या कलावंत मुली यांची छेडछाड व्हायला नको. पोटासाठी आम्ही गावगाव फिरतो, त्याच्यामुळं छेडछाड व्हायला नको. आणि दुसरी गोष्ट, गावामध्ये गेलो तर आम्हाला मान सन्मान मिळायला पाहिजे. एवढं बोलून दोन शब्द समोर.
माझे नाव शांताराम बुरमल पाटील, प्राथमिक आश्रमशाळा अध्यक्ष. आज महाशिव शिवरात्रीनिमित्त काळखेड येथे कुलस्वामिनी जमुया जय जमुया माता यांच्या स्थापना दिनांक दहा दहा दोन हजार एकवीस रोजी झाली. त्याचप्रमाणे काळखेड येथे कुलदैवत अंबिकेश्वर महादेव महाराज यांची स्थापना आठ नऊ दोन हजार बावीस रोजी झाली. अशा दोघं स्थापनानिमित्त दरवर्षी साल सालाबादाप्रमाणे कार्यक्रम आयोजित केले जातात. सदर कार्यक्रम आयोजित करत असताना काळखेड सहभाग असतो. त्यानिमित्ताने काळ काळखेड येथे आज दिनांक रोजी कुस्तीची दंगल आयोजित केलेली होती. सदर कुस्तीच्या दंगलीत परिसरातील आमदड, अंचाळा, चिंचखेडा, बाबुवाडी पुरा पूर्ण परिसरामधून बरेच पैलवान मल्ल आले होते. कार्यक्रम अतिशय उत्तम पद्धतीने झालेला आहे. त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळेस आमच्या इथं अनिता राणी यांचा लोकनाट्य तमाशा मंडळचा कार्यक्रम एक समाज प्रबोधनासाठी आयोजित केला आहे. तरी गावातील सगळं ग्रामस्थांनी इथं योग्य ते सहकार्य करून कार्यक्रम अतिशय उत्तम पद्धतीने करतील ही अपेक्षा. भविष्यात याचप्रमाणे आमच्या परिसरात कुलदैवत जय जमोया माता यांच्या कृपेने व अंबिकेश्वर महाराज मन महादेव यांच्या आशीर्वादाने आमच्याकडून समाज उपयोगी असे विविध कार्यक्रम घडतील व परिसरात आमच्या गावातलं नाव होईल, यासाठी आमच्या सगळं कचवे परिवार किंवा गाव ग्रामस्थ यांनी योग्य ते सहकार्य कराल ही अपेक्षा.